PIMPRI CHINCHWAD महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही महिन्यातच संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा ajit pawar यांनी काही दिवसापूर्वीच जनसंवाद सभा घेतली आणि पिंपरी चिंचवड शहरातील अनेक समस्यांचे निराकरण केले. त्यांच्या जनसंवाद सभेला उदंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर या ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची दखल पिंपरी चिंचवड शहरातील अनेक राजकीय पक्षांनी घ्यायला हवी होती, परंतु ती आतापर्यंत घेतली गेली नाही. पण काल sharad pawar यांनी पिंपरी चिंचवड शहरात एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या बैठकीमध्ये आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत अनेक चर्चा झाल्या, परंतु या बैठकीत एकच मागणी करण्यात आली की पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी पक्षाचा शहराध्यक्ष पद बदलावं. सध्या हे शहराध्यक्ष पद माजी नगरसेवक तुषार कामटे यांच्याकडे आहे, परंतु तुषार कामटे यांच्यावर अनेक कार्यकर्ते नाराज आहेत. मागील अनेक महिन्यापासून शहराध्यक्ष बदलावा अशी मागणी या कार्यकर्त्यांच्या वतीने होत आहे. कालच्या या बैठकीमध्ये sharad pawar यांच्याकडे ही मागणी पुन्हा करण्यात आल्या असल्याचे सांगण्यात येत आहे. आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर sharad pawar हे शहराध्यक्षपद कोणाकडे देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ नेते माजी महापौर azambhaipansare यांच्याकडे हे शहराध्यक्षपद जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेकांनी तशी मागणीही केली असल्याचे सांगण्यात येत आहे. पण ऐन महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर sharad pawar शहराध्यक्षपद बदलतील का हे पाहणे पण महत्त्वाचे ठरणार आहे.